प्रत्येकाला आयुष्यात शांतता हवी असते, पण ही शांतता मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोच असे नाही. अनेक जणांना वाटत असते की मी का बदलू, मीच का माझ्यामध्ये बदल करू, त्यांना गरज आहे ते बदलतील, मी असाच आहे आणि असाच राहणार. पण काही जण असेही असतात जे क्षणोक्षणी स्वतःमध्ये बदल करीत असतात, कारण त्यांना वाद घालण्यापेक्षा शांतता हवीशी असते आणि ती महत्त्वाची असते आणि म्हणूनच ते मग स्वतःमध्ये बदल करतात. आणि हीच आजच्या काळाची गरज आहे. दुसऱ्याचा स्वभाव आणि आपण नाही बदलू शकत, मग ती व्यक्ती आपल्या कितीही जवळची असेल तरी देखील. म्हणूनच जर तुम्हाला जर शांतता हवी असेल, नातेसंबंध टिकवायचे असतील तर एखाद्या गोष्टीवरून वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच तुम्ही बदलून घ्या. आयुष्यात शांतता मिळवण्यासाठी आणि मानसिक आरोग्य जपण्यासाठी हे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा. माणसांशी संवाद साधत असताना विविध विषयांवर चर्चा होते, मग कधी कधी ह्या संवादाचे रूपांतर वादात होते. एक जण हीच गोष्ट बरोबर असे म्हणत असतो तर दुसरा म्हणत असतो की मी म्हणत आहे तेच योग्य आहे. अशाने मग वाद वाढत जातो, भांडणे होतात आणि नातेसंबंध दुरावतात, तेही कायमचे. मग अशा वेळी नक्की काय केलं पाहिजे? तर खूप सोपं आहे, साधं आहे, सरळ आहे. स्वतःला बदलावे म्हणजेच काय, तर तो विषय काही काळ बाजूला ठेवावा आणि शांत राहावे. पण अनेक जणांना वाटत असतं मी ह्या विषयाचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणारच नाही, आणि आपण नेमके इथेच चूक करत असतो, इथेच चुकत असतो. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा सोक्ष मोक्ष कधीच लावता येत नाही आणि म्हणूनच त्या काळावर सोडून द्याव्या लागतात. काळ हेच त्यावर उत्तर असते आणि त्यावरती शांत पद्धतीने विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा लागतो. कार्यालयात म्हणा, मित्रमंडळीमध्ये म्हणा, घरात म्हणा, अनेक वादविवाद घडत असतात. कधी कधी हे वादविवाद इतके टोकाला जातात की अगदी ते नाते कायमचे तुटून जाते. आजकाल तर नाती लगेच तुटण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत, कारण लोकांना नाती तोडण्यात आनंद होत आहे, नात्यांसमोर झुकण्यात नाही. यातून समाज विघातक गोष्टी देखील घडत आहेत, जसे की खून, मारामाऱ्या, सामाजिक आणि घरगुती हिंसाचार, घटस्फोट असे बरेच गोष्टी घडत आहेत. ह्या सगळ्या मागे एकच महत्त्वाचे कारण असते, ते म्हणजे कोणीच मागे न हटणे, कोणीच माघार न घेणे आणि कोणीच स्वतःमध्ये बदल न करणे. काहींना वाटत असते की स्वतः बदलणे म्हणजे स्वतःचा अहंकार दुखाव दुखावणे, स्वाभिमानाला ठेच पोहोचवणे, आणि मग ह्या खोट्या अहंकारापायी माणूस स्वतः स्वतःचीच शांतता भंग करून ठेवतो आणि दोष समाजाला देत बसतो.
माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर असं वाटत असेल तर आजच तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. नक्कीच तुम्हाला शांतता मिळेल, मन शांती मिळेल. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे, माझे रक्षण कर असे टाईप कर. काही जणांना वाटत असते की मी म्हणेल तसेच व्हायला हवे, मला जी गोष्ट आवडते ती मला मिळायलाच हवी. ही माणसे खूप आत्मकेंद्रित, स्वकेंद्रित असतात. मग जेव्हा त्यांना समजते की ही गोष्ट आपल्याला मिळणारच नाही, त्यावेळी ते खूप चिडचिड करतात. आणि ही जी मानसिकता आहे तीच खूप धोकादायक आहे, जी मानसिक स्वास्थ्य हरवून टाकू शकते. आयुष्य खूप सोपे असते, पण माणूस त्याला स्वतःच्या हातानेच फार गुंतागुंतीचे करून टाकत असतो. आयुष्य हे असते जिथे आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळतेच असे नाही, कारण काही गोष्टी नशिबातच असाव्या लागतात. ओढून ताणून काहीच उपयोग होत नाही आणि हेच खरे आयुष्य असते. जेव्हा आपण हे समजून घेऊ शकू तेव्हाच शांतिमय आयुष्य आपण जगू शकू. आणि ह्या शांतिमय ह्या शांतिमय आयुष्यासाठी, शांतीसाठी हे खूप गरजेचं आहे, ते म्हणजे स्वतःमध्ये बदल करण्याची, आपला दृष्टिकोन बदलण्याची. आपली दृष्टी जशी असेल तसंच आपल्याला जग दिसेल. त्यामुळे आपला आपले विचार बदला, आपण सकारात्मक विचार करा, सकारात्मक व्यक्तींसोबत राहा. कारण जर तुमचे विचार जर पॉझिटिव्ह असतील तर तुमच्या आयुष्यात देखील पॉझिटिव्हच गोष्टी घडणार आहेत. तुम्ही जर सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. काही व्यक्तींना वाद घातल्याशिवाय राहतच नाही. त्यांना वाटते आपण वाद घातला म्हणजे आपले म्हणणे समोरचा ऐकेल आणि मग मी म्हणतोय तसेच होईल, पण असे होत नाही. होतो तो फक्त वाद. म्हणून स्वतःमध्ये बदल करायला शिका. जो स्वतःला बदलू शकतो तो आयुष्यामध्ये काहीही करू शकतो. मात्र जो स्वतःला कधीच बदलू शकत नाही, फक्त समाजात बदल अपेक्षित तो, त्याला आयुष्यात काहीच बदल दिसणार नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सुरुवात स्वतःपासून करावी. स्वतःला घडवायला खूप बलशाली मानसिकता आणि दृष्टिकोन लागतो आणि हीच माणसे आयुष्यात मोठे यश संपादन करू शकता. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. अनेक जण इतरांकडून निरनिराळ्या अपेक्षा ठेवतात. तू माझी स्तुती केलीच पाहिजे, मी तुझ्यासाठी नेहमी इतके करतो, तू तर माझी प्रत्येक गोष्ट ऐकलीच पाहिजे, नाही म्हटले नाही पाहिजे, नेहमीच माझी मदत केली पाहिजे, असे अशा बऱ्याच गोष्टी काही जण अपेक्षित करीत असतात. मात्र स्वतःमध्ये काहीच बदल त्यांच्या नसतो आणि हे खरे जीवन नाही. खरे जीवन ते आहे जिथे अपेक्षा फक्त आणि फक्त स्वतःकडूनच ठेवली जाते, इतरांना निस्वार्थीपणे मदत केली जाते, कोणताही हेतू न ठेवता नाती जोपासली जातात, निस्सीम प्रेम केले जाते. आणि ह्या काही खूप गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, सरावाने हे सहज शक्य आहेत, पण ह्यासाठी गरज आहे ती स्वतःला बदलण्याची, आपली दृष्टी बदलण्याची, आपला विचार बदलण्याची. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर स्वामी मी तुमचं लाडकं लेकरू आहे असे टाईप करून हे संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
परिस्थितीनुसार, काळानुसार प्रत्येकाला स्वतःला बदलून घेता आलं पाहिजे. स्वतःचे एक अपडेटेड व्हर्जन बनवले पाहिजे. यामुळे तुम्ही एक शांतिमय जीवन जगू शकाल. फक्त ह्या सगळ्यात कोणाला दुखावले नाही गेले पाहिजे, पण माणूस आहे त्यामुळे चूक तर कधी ना कधी होणारच, कोणी ना कोणी दुखावले जाणारच. अशा वेळी स्वतःचा विचार बाजूला ठेवून त्या व्यक्तींची मनापासून माफी देखील मागता आली पाहिजे, कारण आजूबाजूच्या माणसांमुळेच आपले अस्तित्व असते. हीच माणसे आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवित असतात. त्यांचे ऋण नेहमी बाळगले पाहिजे, कारण आज जरी तुमच्या आयुष्यात तुम्हाला नावे ठेवणारी, तुम्हाला मागे खेचणारी लोक असतील, त्यांचेही तुम्ही आभार माना, कारण ते आहेत म्हणून तुम्ही पुढे पुढे एक एक पाऊल यशाच्या दिशेने जात आहात. तुम्हाला समजत आहे की तुम्ही कोठे आहात, तुम्हाला तुमची पायरी ते दाखवून आहेत आणि म्हणूनच तुम्ही स्वतःचं स्टेटस ठेवत आहात, वाढवत आहात. सहमत असाल तर मी देवाचा देव माझा असे टाईप करा. स्वतःला बदलण्याची फार स्वतःला बदलण्यासाठी फार कष्ट नाही ला घ्यावे लागत. काही सवयी बदलल्या, दृष्टिकोन बदलला की आपोआप सर्व काही साध्य होते. फक्त गरज आहे ते स्वतःला बदलून घेण्याची, मानसिक तयारीची. आणि खात्री आहे तुम्हाला जर आयुष्यात शांतता हवी असेल तर तुम्ही नक्कीच स्वतःला बदलून घ्याल आणि स्वतःचे एक आदर्श व्हर्जन तुम्ही तयार कराल. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपण काय करतो, आपण कसे आहोत हे फक्त आणि फक्त आनंदी राहण्यासाठी आपल्याला दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याची गरज नाही. आपण आपले विचार चांगले ठेवा आणि आपण स्वतः बदला. शांतपणाने केवळ अलिप्त व्हा. ताज्या फुलांचे आपल्याला कोण कौतुक असते आणि ती आपल्या देवाच्या पायांवर वाहिली, अखेर आनंद होतो. फुले घेताना ती माझी असतात, पण देवाला वाहिली की त्याची होतात. किती शांतपणे आपण हे स्वीकारतो, अगदी अलिप्त होतो. ज्याचे होते त्याला दिले, फक्त हा भाव मनात असतो. त्या फुलांची ओढ संपलेली असते. काल वाहिलेली फुले आज शिळी होतात, निर्माल्य होऊन जातात. मग निरीच्छ मनाने ती उचलून आपण गंगार्पण करतो. त्यांच्या प्रती आपल्याला कोणताही मोह नसतो, अपेक्षा नसते. हे कसे सोडू हा प्रश्न नसतो. पुन्हा त्यांची आठवणही आपल्याला येत नाही. अगदी तसेच आपली दुःखे त्याच्या चरणावर वाहायची आणि शांत होऊन जायचे. त्यांच्या प्रती कोणताही भावना बांधून ठेवायची नाही. आतापर्यंत जी माझी दुःखे होती ती आता त्याची झाली, त्यांचा कसला विचार करायचा. आणि कालची दुःखे आज निर्माल्य झाली, त्यांचा मोह नाही धरायचा. त्यांना कवटाळून बसण्यात काहीच उपयोग नाही, काहीच अर्थ नाही. शिळ्या फुलांप्रमाणे मग ती सडायला लागतात आणि मग मनाला पोखरायला लागतात. म्हणूनच जोपर्यंत ती निर्माल्य आहेत तोपर्यंतच गंगार्पण करून मोकळे व्हा. आज पेरण्यासाठी आपण आनंद आणू ना. धान्याची पेरणी करताना जशी जमिनीची मशागत करतात तशीच मनाची साफसफाई करून तिथे आनंद पेरूयात. तो शतपटीने उगवून येतो. त्याची जोपासना करू, त्याचा परतावा जीवन समृद्ध करतो.
म्हणूनच दुःख सोडून द्यावे, निर्माल्य बनून जाते. आनंद पेरत जावा, समाधान बनून राहते. पाखरून घेतले तर कोणीच आपले नाही, समजून घेतले तर कोणीच परके नाही. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकीच्या गोष्टी चांगल्या आपोआपच घडत जातात. दुसऱ्याच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाची फुले आपल्या दारात नक्कीच पडणार. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आनंद आपल्या मानण्यात आहे. आनंद हा तुम्ही इतर इतर कोणत्याही ठिकाणी शोधू नका. त्यामुळे तुम्ही स्वतः आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, अरे बाळा, वेळ वाईट आली म्हणून डगमगू नकोस. आम्ही आजही सर्व दुःख संपवू शकतो, पण भोग हे भोगूनच संपवायचे असतात. कारण भोग भोगून संपवले की पुन्हा मागचे दुःख पुढे येत नाहीत. विश्वास ठेव, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तुझ्या मनाचा गोंधळ मी समजू शकतो लेकरा. तुला जे दिसतंय ते सत्य आहेच, पण जे दिसत नाही ते तू जाणून घेण्याचा प्रयत्न कर. खरं सत्य त्यातच आहे बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे मला ओळखतात तर ते माझ्यावर कधी शंका घेत नाहीत आणि जो माझ्यावर शंका घेतो त्यांना मी कधीच ओळखू शकत नाहीत ते मला. तुझ्या काही कटू आठवणी असतील तर त्यांचा परिणाम वर्तनात होऊ देऊ नकोस. त्यातून केवळ तू अनुभव घे. तुझ्या जीवनात आलेल्या कटू गोष्टींची ऐशी की तैशी कर. करता करविता मी आहे हे जाणतो, तरी जग पुढे मीपणा मिरवतो. कशी रे तुझी भक्ती, कशी रे तुझे समर्पण, दाखवावे का आता सांग तुला दर्पण. उगा का दाविशी आहे समजला तू अर्पण. मी अंत आहे, मी प्रारंभ आहे, आरंभ आहे, मी सृष्टीचा प्रारंभ आहे. तू केलेली माझी सेवा ही मीच तुझ्याकडून करून घेत आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही न सांगता येईल. फक्त विश्वास ठेव माझ्यावर. तुझा अंतरात्मामध्ये आहे मी, तुला हारू देणार नाही मी. कलियुगात या तुला एकटे होऊ देणार नाही मी. जी झुंज खेळतो आहेस तू मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणार आहे मी. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण कर. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि सतत महाराजांचे नामस्मरण करा. महाराजांचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.